बिबट हल्ल्यापासून स्वतःचा बचाव करण्यासाठी याप्रमाणे खबरदारी घ्या रात्रीच्या वेळी एकट्याने बाहेर पडणे टाळा बिबट्या रात्रीच्या वेळी जास्त सक्रिय असतो हे लक्षात घ्या आपले पाळीव प्राणी जसे कोंबड्या बकऱ्या गायी बैल कुत्रा इत्यादी पाळीव प्राण्यांना बंदिस्त आणि सुरक्षित जागी ठेवा रात्री एकटे पायी फिरताना जवळ टॉर्च वा काठी बाळगा एकटे असल्यास फोन वर मोठ्याने म्युझिक लावा रात्रीच्या वेळी लहान मुलांना आणि वृद्धांना एकटे बाहेर सोडू नका गाव परिसर व घर परिसरातील कचऱ्याचे योग्य व्यवस्थापन करा न केल्यास भटक्या कुत्र्यांची संख्या वाढते आणि बिबट्या त्यांच्याकडे जास्त आकर्षित होतो अचानक बिबट्या जवळ दिसल्यास शांत राहण्याचा प्रयत्न करा त्याला त्याच्या मार्गाने जाऊ द्या त्याला डिचवण्याचा किंवा पळवून लावण्याचा प्रयत्न बिलकुल करू नका आणि तात्काळ वन विभागाला कळवा कोंबडे बकरे मासळी इत्यादींच्या उरलेल्या अवशेषांची योग्य विल्हेवाट लावावी घराजवळ किंवा इतरत्र फेकू नये याकडे सुद्धा बिबट आकर्षित होतात बाहेर उघड्यावर शौचास बसू नये रात्री शेतात एकट्याने जाऊ नका शेतात मोबाईल वर गाणे वाजवा किंवा गप्पा मारत मारत काम करा बाहेर अंगणात किंवा शेतात झोपू नका घराजवळ गवत, पाला साफ करून घ्या दिवे रात्री गवतोळा ठेवा कुणालाही बिबट किंवा त्याचे अस्तित्व आढळून आल्यास वन विभागाला त्वरित कळवा सोशल मीडियावर किंवा इतर कुठल्याही माध्यमाने अफवा पसरविणे हे कायद्याने गुन्हा आहे यात तुम्हाला शिक्षा होऊ शकते केवळ खात्रीशीर माहितीच इतरांना सांगा चला तर मग